नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gk वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, सुपरवायझर आणि समाज कल्याण विभाग या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय उपयोगी आहेत. आणि आजची ही प्रश्नोत्तरे जनरल नॉलेज म्हणजेच सामान्य ज्ञान या विषयावर आधारित आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये शहरी नोडल एजन्सी योजना सुरू केली, ह्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर आपले ऑप्शन आहे ए शहरी विकास योजना प्रोत्साहन, बी शहरी रोजगार सृजन, सी शहरी क्षेत्रांचे हरितरण, डी शहरी गरिबांसाठी गृहनिर्माण. तर आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शहरी विकास योजना प्रोत्साहन. महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये शहरी नोडल एजन्सी योजना सुरू केली, याचा मुख्य उद्देश होता शहरी विकास योजना प्रोत्साहन. तर आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने स्मार्ट गव्हर्नन्स प्रणालीसाठी किती कोटी रुपये मंजूर केले? ऑप्शन आहे ए शंभर कोटी, बी हजार कोटी, सी पंधराशे कोटी, डी दोन हजार कोटी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हजार कोटी. दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने स्मार्ट गव्हर्नन्स प्रणालीसाठी हजार कोटी रुपये मंजूर केले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन. दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने स्वच्छ भारत मिशनसाठी किती कोटी रुपये मंजूर केले? ऑप्शन आहे ए हजार कोटी, बी दोन हजार कोटी, सी तीन हजार कोटी, डी पाच हजार कोटी. तर आपल्या या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तीन हजार कोटी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. भारतीय रेल्वेने दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या प्रकल्पाची घोषणा केली ज्यामुळे रेल्वेचे आधुनिकीकरण होईल? तर ऑप्शन आहे A smart railway station, B गतिशील रेल्वे प्रवास, सी कॅलिफोर्निया ट्रेन प्रकल्प, डी स्वच्छ रेल्वे अभियान. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गतिशील रेल्वे प्रवास. भारतीय रेल्वेने दोन हजार पंचवीसमध्ये गतिशील रेल्वे प्रवास या प्रकल्पाची घोषणा केली, ज्यामुळे रेल्वेचे आधुनिकीकरण होईल. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. भारत सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये स्मार्ट प्रॉडक्ट योजना सुरू केली. या योजनेत किती कोटी रुपये मंजूर केले आहेत? ऑप्शन आहे ए एक लाख कोटी, बी दोन लाख कोटी, सी तीन लाख कोटी, डी चार लाख कोटी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एक लाख कोटी. भारत सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये स्मार्ट प्रॉडक्ट योजना सुरू केली. ह्या योजनेत एक लाख कोटी रुपये मंजूर केले आहेत. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय संसदेत राष्ट्रीय रोजगार कायदा मंजूर केला. या कायद्याचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए बेरोजगारांना भत्ते देणे, बी रोजगार धोरण सुधारणा, सी युवा उद्योजकता वाढवणे, डी कौशल्य प्रशिक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रोजगार धोरण सुधारणा. दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय संसदेत राष्ट्रीय रोजगार कायदा मंजूर केला. या कायद्याचा मुख्य उद्देश होता रोजगार धोरण सुधारणा. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय न्यायालयाने कोणत्या ऐतिहासिक घटनेला मान्यता दिली? ऑप्शन आहे ए समलिंगी विवाह कायदा, बी धर्मनिरपेक्ष नागरिकता, सी डिजिटल गुप्तता, डी लिंग समानता कायदा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, समलिंगी विवाह कायदा. दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय न्यायालयाने समलिंगी विवाह कायदा या ऐतिहासिक घटनेला मान्यता दिली. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. महाराष्ट्रात दोन हजार पंचवीसमध्ये कृषी विविधता योजना सुरू केली. ह्याचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए शेतकऱ्यांना अधिक कर्ज देणे, बी विविध कृषी पद्धतींचा प्रचार, सी बा नवीन बाजारपेठांचा शोध, डी शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विविध कृषी पद्धतीचा प्रचार. महाराष्ट्रात दोन हजार पंचवीसमध्ये कृषी विविधता योजना सुरू केली. ह्याचा मुख्य उद्देश होता विविध कृषी पद्धतींचा प्रचार करणे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ.
दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय संसदेत कायदा केला गेला, ज्यामुळे व्यापार व उद्योगाचे डिजिटलकरण होईल. त्या कायद्याचे नाव काय आहे? ऑप्शन आहे ए डिजिटल व्यवसाय कायदा, बी डिजिटल इंडिया अधिनियम, सी राष्ट्रीय व्यापार कायदा, डी ई व्यवसाय कायदा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, डिजिटल इंडिया अधिनियम. दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय संसदेत कायदा केला गेला, ज्यामुळे व्यापार व उद्योगांचे डिजिटलकरण होईल. त्या कायद्याचे नाव डिजिटल इंडिया अधिनियम हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने पाकिस्तानपेक्षा मोठ्या सैन्य बजेटची घोषणा केली. याची किंमत किती आहे? ऑप्शन आहे ए चार लाख कोटी, बी पाच लाख कोटी, सी सहा लाख कोटी, डी सात लाख कोटी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पाच लाख कोटी. महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये शेतकरी सन्मान योजनासाठी किती कोटी रुपये मंजूर केले? ऑप्शन आहे ए शंभर कोटी रुपये, बी पाचशे कोटी रुपये, सी हजार कोटी रुपये, डी पंधराशे कोटी रुपये. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हजार कोटी रुपये. महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये शेतकरी सन्मान योजनासाठी हजार कोटी रुपये मंजूर केले. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने महिला संरक्षण कायदा अंतर्गत कोणती मोठी योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए महिला सशक्तीकरण योजना, बी महिला सुरक्षितता यंत्रणा, सी कुटुंब न्यायालय योजना, डी महिला बचत गट योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिला सुरक्षितता यंत्रणा. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने शिवस्मारक उभारण्यासाठी किती कोटी रुपये मंजूर केले? ऑप्शन आहे ए पाचशे पन्नास कोटी, बी हजार कोटी, सी पंधराशे कोटी, डी दोन हजार कोटी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पाचशे पन्नास कोटी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा.
दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने पाणी वाचवण्यासाठी कोणती योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए जलदक्षता अभियान, बी जलसंचय योजना, सी जलवर्धन योजना, डी पाणी मित्र अभियान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जलसंचय योजना. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने पाणी वाचवण्यासाठी जलसंचय योजना सुरू केली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत किती नवीन शहरांना स्मार्ट सिटी म्हणून घोषित केले आहे? तर ऑप्शन आहे ए दोन, बी पाच, सी सात, डी दहा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी. महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत पाच नवीन शहरांना स्मार्ट सिटी म्हणून घोषित केले आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने ग्राम रोजगार योजना कधी सुरू केली? ऑप्शन आहे ए दोन हजार बावीस, बी दोन हजार तेवीस, सी दोन हजार चोवीस, डी दोन हजार पंचवीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार चोवीस. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने ग्राम रोजगार योजना दोन हजार चोवीसमध्ये सुरू केली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. महाराष्ट्रातील कोणते शहर स्मार्ट सिटी बनवण्यासाठी प्रमुख आहेत? ऑप्शन आहे ए पुणे, बी मुंबई, सी नाशिक, डी नागपूर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई. महाराष्ट्रातील मुंबई शहर स्मार्ट सिटी बनवण्यासाठी प्रमुख आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. महाराष्ट्रातील शिवभोजन केंद्र योजना किती जणांना फायदा देत आहे? ऑप्शन आहे ए पाच लाख, बी दहा लाख, सी पंधरा लाख, डी वीस लाख. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दहा लाख. महाराष्ट्रातील शिवभोजन केंद्र हे दहा लाख जणांना फायदा देत आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणवीस.
महाराष्ट्रातील कोणते राज्य उच्च न्यायालयाने दोन हजार पंचवीसमध्ये ऐतिहासिक निर्णय दिला? ऑप्शन आहे ए मुंबई, बी पुणे, सी नागपूर, डी औरंगाबाद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई. महाराष्ट्रातील मुंबई राज्य उच्च न्यायालयाने दोन हजार पंचवीसमध्ये ऐतिहासिक निर्णय दिला. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने किती नवनवीन रुग्णालये सुरू केली आहेत? ऑप्शन आहे ए शंभर, बी दोनशे, सी तीनशे, डी पाचशे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोनशे. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने दोनशे नवनवीन रुग्णालये सुरू केली आहेत. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.